मनोज जरांगे पाटलांनी चाकण येथे सांगितलं की मराठ्यांच्या पोराचं नुकसान झालं तरी चालेल, पण राज्याच्या सामाजिक व न्यायमंत्री संजय शिरसाट यांना खुद्द मुख्यमंत्र्यांची फूस आहे, मुख्यमंत्र्यांचे आदेश आहेत की व्हॅलिडिटी देऊ नका, प्रमाणपत्र देऊ नका. जरी संजय शिरसाट मंत्री या नात्यानं जरांगे पाटलाला बोलले असतील, त्यांच्यासमोर फोनाफोनी केली असेल, तरीसुद्धा संजय शिरसाटांना वरून मुख्यमंत्र्याचेच तसे आदेश आहेत किंवा फूस आहे, ही 100% खरी बातमी आहे. त्यामुळेच मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटी मिळत नाही अथवा ज्यांच्या कुणबी नोंदी निघाल्यात त्यांना प्रमाणपत्र निघत नाही. याला प्रशासन जबाबदार नाही तर मुख्यमंत्री जबाबदार आहेत.